हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग माझा फड लावायसाठी आलो होतो मी इकडं. ते हे फड लावायचं भिजलेले इटा आता दाखवतो तुम्हाला कशा भिजल्या होत्या. आता हे फड लावायचा भिजलेल्या इटाचा, भिजलेल्या इटा लावाय कशा म्हणलं आता बघावं दाखवावं तुम्हाला बी. आता ही भिजलेली ईट बघा कसली आहे ही. तर ही याचं सगळं भिजून नाव पिऊ सगळं मोडून गेले. आता इकडल्या साईडकडून ही पण सगळं भिजले, सगळं मुरून पावसानं ही झाली आहे सगळी. म्हणजे काय काही कामाची राहिली नाही ईट. म्हणजे ईट ही आता भाजण्यासाठी जमत नाही. आता ही भट्टीत ह्याच्यामध्ये चिखलामध्ये टाकावं लागते, आपला नेऊन चिखल बनावं लागते डबल, हिचा चिखल डबल बनवून पुन्हा नंतर हे इटा बनावं लागतात ह्याच्या आम्हाला. आता मी आलो होतो म्हणलं दाखवा म्हणलं तुम्हाला ही फड कसला झाला हे असला भिजून सगळा चिम भिजून म्हणजे वेगळं झालं. आता 2-4 खिडक्या लावल्या होत्या मी, उभा केल्या होत्या. तर आता अजून म्हणलं हे उभा करायचं सगळं म्हणलं, पुन्हा आधी व्हिडिओ बनवावं म्हणलं, पुन्हा नंतर उभा करावं म्हणलं. आलो होतो उभा करण्यासाठी. आता 2 फड राहिले तर आता ही आज काय होत नाही मला उभा करणं. आता 6 वाजले तर संध्याकाळचे 6 वाजले तर त्याच्यामुळं आता उद्याच्यालाच मी उभा करणार आहे. आता मला घराकडं जायचं काम आहे, घराकडं भाजीला आणण्यासाठी जावं लागणार आहे. ती काम आहे माझ्या मागं आता. म्हणजे 2-3 दिवस झालं पावसामुळं काम आमचं बंद होतं. तर आता उद्या किंवा परवा दिवशी काम चालू होईल. सध्या तर नुसत्या सुट्ट्याच आहेत आम्हाला. सुट्ट्या असल्यामुळं जरा अवघड चाललं आहे. म्हणजे खर्चा पाण्यासाठी पैसे राहिना गेले तर आता पैसे आता ह्या दोनच फडाचे येतात ह्या मंगळवारी. म्हणजे उद्या आता आज कोणावर आहे, रविवार आहे सध्या आज. तर परवा दिवशी मंगळवार आहे, मंगळवारी ह्याचं माप होईल. तर ही उद्याच्याला उभा करून घेतो. ह्याचा उभा केल्याच्या नंतर पैसे भेटतील ती काय येतील ती त्याचा बाजार पाणी करावं लागेल मला. बाजारापुरते होतील वाटायला ह्या 2 फडाचे पैसे. म्हणजे 2-2 हजार जर झाला तर 900 900 1800 रुपये होते बाजारा पाण्यापुरते होते. तर म्हणजे पुन्हा अजून मध्ये काही काम केलं तर त्याचे काही पैसे घ्यावे लागतील. सध्या आता खर्चानं पाण्यापुरते 500 रुपये उचल घेतली होती, उचल घेऊनच चालायला लागले आता सध्या. कारण का तर काम नसल्यामुळं उचल घ्यावी लागायला लागली आहे. मग आता ही उचल पुन्हा पुढल्या हप्त्यामध्ये काटून द्यावी लागते आहे. काम जसं जसं केलं आहे तसं तसं उचल काटून द्यावी लागते आहे. तर आता सध्या तर काम नसल्यामुळं उचलत घ्यावी लागायला लागली आहे. मग आता उद्याच्याला एक काम आहे. आता ही उद्याच्याला ही जी भिजलेला जी आहे सगळा माल ट्रॅक्टरमध्ये भरायचा आहे. 300 रुपयाला ट्रिप देतात ही इथं. तर उद्याच्याला आम्ही तिघं चौघंजणं मिळून ही भरणार होता इटा. आणि तिकडं हौदामध्ये तिकडं हौदाच्या साईडला टाकायच्या तिकडे इटा. आता डबल चिखल बनवायसाठी मुरण्यासाठी आता ही वाळले, आता ही सगळं वाळून गेले. काल दिवसभर, परवा दिवशी दिवसभर 2 दिवस ऊन होतं तर वाळून जातं ही. आता उद्याच्याला भरता आम्ही सगळा ठोकळा. ठोकळा भरल्याच्या नंतर काय येतील त्याचे पैसे ती बी खर्चायला होतील. खर्चाय झाल्याच्या नंतर म्हणलं आता काहीतरी आणता येते पुन्हा मधला खर्चा पाणी दुधाचा वगैरे ही असं सगळं ती खर्च होतं या, ॲडजस्टमेंट होतं या. आता सध्या ॲडजस्ट होईना गेले, उचल आणि घेतली नाही ना म्हणून तर 1000 रुपये उचल झाली आहे मालकाची. आता ह्या 2-4 दिवसात घरी असल्यावर जरा जास्त पैसे लागतात, काहीतरी खाया पिया आणतंय माणूस, भाजीला आणतंय. आता सध्या बी भाजीला काही नाही, त्याच्यामुळं जावं लागेल भाजीला आणण्यासाठी आता घराकडं. घराकडून जाऊन आता दिवस मावळायला आहे, संध्याकाळच्या भाजीची सोय लावावं लागेल. संध्याकाळून पुन्हा नंतर सकाळ उठून करतो. आता ही फडं आज काय करणं होत नाही माझ्याच्यानं फड ही, आता उद्याच्याला उठून करावा फड ही. सकाळ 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 6 वाजता उठावा आणि फड करावा. फड केल्याच्या नंतर काय माप होतं आहे ती बघावं, उद्याच्यालाच कळलं. आता आज काय कळणार नाही किती होतं आहे काय आहे ते, त्या वळीवर काय आहे कळत नाही. नाहीतर असं मोजाय आलं असतं तर ती असंच मोजलं असतं, मग तर ती मोजा येत नाही असं. आणि मोजाय जरी आलं तरी पुन्हा ती भरता येत नाही, म्हणून उभा करावं लागतं. ती आमच्याकडंच उभा करण्यासाठी असतं या. तर आज उभा करून घेतो मी आज, म्हणजे आज काय करणार नाही मी, आज जायला लागलो आता घराकडं, भाजीला घेऊन येतो मी तिकडं. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.